हर्ष इंटरनॅशनल ती ज्या ज्या ठिकाणी मग पॅकिंग चालते, जसं महा महाराष्ट्रामध्ये सांगली एरिया झाला, सांगली, नाशिक, सोलापूर, ज्या ठिकाणी पण हर्ष इंटरनॅशनलची पॅकिंग चालते त्या ठिकाणी पूर्ण ट्रीटमेंट आयडीयल फाउंडेशनच्या मार्फत झालेली असते असं. आणि त्या ठिकाणी आयडीयल फाउंडेशनच्या मार्फत झाल्यामुळे आम्हाला माल पण व्यवस्थित भेटतो, त्याची साईज, फुगवण वगैरे अं, म्हणजे बरेचसे पैकी एकदम व्यवस्थित असतात पूर्णपणे. क्वालिटी एक नंबर असते. जसे त्यांनी शेतकऱ्यांना जी ट्रीटमेंट दिलेली असते ती ट्रीटमेंटच माल शक्यतो हर्ष इंटरनॅशनल हर्ष इंटरनॅशनलला रिक्वायरमेंट आहे थोडक्यात.
नमस्कार, माझे नाव र पंढरीनाथ रंगराव तोडकर, गाव कोरलियम, तालुका मिरज, जिल्हा सांगली. माझे <clears throat> सुपरचे चार प्लॉट आहेत. मी सलग तीन वर्ष झालं हर्ष इंटरनॅशनल नाशिक त्यांना हार्वेस्टिंगला देतो. पण एक्सपोर्ट म्हणलं की काही लोकांच्या मनात अ, विविध प्रकारचे प्रश्न असतात, ते मला तसे काही जाणवले नाहीत. आणि जर कोणाला जर त्याविषयी शंका असेल तर ते अ, त्यांचे लोक बसलेले आहेत, त्यांना तुम्ही विचारू शकता.
अ, नमस्कार, आम्ही हर्ष इंटरनॅशनल नाशिक या कंपनी थ्रू काम करतो. सलग आम्ही अ, या भागामध्ये करोलियममध्ये अ, पंढरीनाथ तोडकर यांचा प्लॉट काढतो आम्ही. पण अ, तीन वर्ष सलग काही प्रॉब्लेम होते, त्या हिशोबाने आम्ही त्यांचे प्लॉट म्हणजे रेग्युलरमध्ये काढतच होतो. पण काही अ, शेतकऱ्याच्या बी अडचणी राहत्या, ते आम्ही सॉल्व करायचा पूर्ण प्रयत्न करतो. पण काही अ, शेतकऱ्याचे पेमेंटचा प्रश्न असतो, प्लॉट किती पर्सेंटेज हार्वेस्टिंग होणार, या सगळ्या अडचणी राहत्या. तर आम्ही त्यांना माहिती देतो का दरवर्षी आम्हाला शुगर लेवल जी पाहिजे ती सतरा प्लस पाहिजे, साईज जी आहे, लांबी जी आहे ती तीस एम एम तीस प्लसची साईज पाहिजे आणि त्याची जी अ, फुगवण आहे ती सोळा प्लस सोळा प्लसपर्यंत पाहिजे आम्हाला. तर ते काही प्लॉटमध्ये ते होऊन जातं. आता तोडकर साहेबांच्या प्लॉटमध्ये आम्ही रेग्युलर ते या हिशोबाने आम्ही हार्वेस्टिंग करत राहतो.
साहेब, तुम्ही आता माल काढता, तो माल कितपत तुम्हाला म्हणजे साईज काय लागते त्याची, मण्याची किंवा तुमची जी फुगवण आहे ती फुगवण किंवा घडाची साईज ही कितपत तुम्हाला आता चालते मार्केटला तुमच्या?
मार्केटमध्ये आता मेन फोकस आहे आमचा शुगरवर.
हं.
तर शुगर ही पाहिजे आम्हाला सतरा प्लस आणि लांबी पाहिजे ती तीस एम एम, तीस प्लसची.
बरं.
आणि फुगवण ती रेग्युलरमध्ये सुपरला तर कमीच राहते, पण सोळा प्लसची फुगवण पाहिजे प्लॉटमध्ये.
थोडक्यात प्लॉटमध्ये व्हेरिएशन व्हेरिएशन
व्हेरिएशनचं जे आहे बऱ्यापैकी आमच्या कंपनीमार्फत आम्ही ना सत्तर ते ऐंशी टक्के प्लॉटमध्ये हार्वेस्टिंग करतो आणि रिजेक्शनचा जो प्रश्न आहे तो आम्ही बागेमध्ये सॉल्व्ह करतो. जो काही प्रश्न आहे शेतकऱ्यांचा का अं, आम्ही त्यांना हार्वेस्टिंग व्हायच्या पहिले जे काही आमचे रूल्स आहे ते शेतकऱ्यांना प्लॉट ठरवायच्या पहिलेच आम्ही सांगतो का तुमचा प्लॉट हा सत्तर टक्के जाणार का ऐंशी टक्के जाणार आणि रिजेक्शनचा हा प्रश्न ह्या प्लॉटमध्ये सॉल्व्ह होणार. म्हणजे शेतकऱ्यांना याविषयी काही अडचण आम्ही येऊन नाही देत आमच्या कंपनी मार्फत.
बऱ्याच ठिकाणी आता जे एक्सपोर्टरचे कामं चालू आहेत, आम्ही आता बाहेर फिरतो, मार्केटिंगला बघतो आम्ही, जिथं आता मालं बनवले त्यांचे असे प्रॉब्लेम आलेत की जे मालं एक्सपोर्टला म्हणून घेतात ते मालं इथून अं, बागेतून जाताना चांगले आम्ही म्हणजे शेतकरी भरून देतात आणि पुढे गेल्यावर प्रॉब्लेम येतो.
हम्म. हम्म.
हे कशामुळे येतो, काय होतंय, याचं काय आम्हाला समजू शकेल का?
आता आमच्या कंपनीचं काम कसं चालतं बघ का प्लॉटमध्ये हार्वेस्टिंग हे स्वतः आमच्या लेबर मार्फत आम्ही करतो, पॅकिंगचं जे काम आहे.
हं.
आणि हार्वेस्टिंगचा जो अं, प्रश्न आहे तो म्हणजे रिजेक्शनचा जो प्रश्न आहे तो प्लॉटमध्ये सॉल्व्ह करतो आम्ही. आणि रेट जो आमचा कंपनीचा ठरलेला राहतो तो आम्ही शेतकऱ्यांना फिक्स रेट देतो. त्याचा कंपनी मार्फत एक करार होतो, एक ॲग्रीमेंट होतो, तो रेट आम्ही एक फिक्स करतो. शेतकऱ्याची सही वगैरे घेऊन पेमेंटचं टर्म अँड कंडिशन जी राहते आमची वन मंथ राहते.
ते ॲग्रीमेंट तुम्ही केल्यावर किती दिवसापर्यंत तुमचा माल बागेत राहू शकतो की किती दिवसात जाऊ शकतो, असं काही तुमचा त्याच्यात उल्लेख असतो का?
त्याच्यामध्ये उल्लेख कसा राहतो माहिती आहे का, हार्वेस्टिंग ची तारीख आम्ही फिक्स करतो ॲग्रीमेंटमध्ये का तुमचा आज समजा हा प्लॉट ठरवला, त्याच्यामध्ये शुगर लेवल जर आम्हाला पाहिजे सतराची, आम्ही ज्यावेळेस शुगर सतराची आली त्यावेळेसच आम्ही शेतकऱ्याला सांगतो की हा तुमचा प्लॉट कटिंग होणार.
हां.
त्याच्यामध्ये एक दिवस मागं पुढं होऊ शकतो. आणि राहिला पेमेंटचा प्रश्न होतो तो आम्ही एक महिन्यानी शेतकऱ्यांना चेक मार्फत क्लिअर करतो.
आणि जर मालात सतरा प्लस जर शुगर असेल तर किती टक्के माल तुम्ही एका दिवशी कटिंग करू शकता?
हम्म. जर सतरा प्लसची जर शुगर भेटली आम्हाला तर ते शेतकऱ्याला आम्ही अं, सांगतो तुम्ही आज अं, एक अं, सातशे पेटी काढा, आठशे पेटी काढा, आमचं लिमिट नाही आहे, फक्त पाहिजे आम्हाला शुगरचा ले अं, माल पाहिजे. मग त्या हिशोबाने शेतकऱ्यांनी जर सा- समजा जरी माल अं, हिरवा माल जरी मांग म्हणजे स- राहिला, शुगर नाही कमी जास्त आहे, तर आम्ही शेतकऱ्याला पहिले सांगतो तुमचा हिरवा माल हा मागं ठेवा आणि ज्यावेळेस तुमचं शुगर लेवल जर वाढली त्या प्लॉटमध्ये तर तो परत आम्ही तो हार्वेस्टिंग करणार.
आता मी कालच आलो होतो पंढरीत अं, साहेबांच्या प्लॉटवर बघितलं तर तुमचे हे क्वालिटी कंट्रोलर बसले होते प्लॉट.
हम्म. हा हा हा.
ते असं दिवसभर एका प्लॉटमध्ये माल चालू असताना कंटिन्यू तुम्ही प्रत्येक प्लॉटमध्ये तुमचा माणूस शंभर टक्के जातोच का?
हो, आमचा प्लॉट, आमचे जे कंपनीचे सुपरवायझर आहे, क्वालिटीवाले, ते प्रत्येक प्लॉटमध्ये व्हिजिट देतात एक तासाला किंवा दोन तासाला. म्हणजे काय काय प्रॉब्लेम चालू आहे, पॅकिंग कशी चालू आहे, पॅकिंगमध्ये काय काय अडचण येते, ते आमचे सुपरवायझर प्लॉटमध्ये जाऊन क्लिअर करतात ते.
म्हणजे तुमचा प्लॉट हा तिथं घेतलेला आहे, तो प्लॉट हे सुपरवायझरला जर तिथं थांबले तर तुमचा प्लॉटमधला माल पूर्ण जाताना मार्केटला एक नंबरच जातो, पुढं कुठला अडचण शेतकऱ्याला येऊ शकणार नाही.
हा, नाही, एक नंबरच माल घेतो आम्ही आणि शेतकरी बी बऱ्यापैकी आम्हाला हेल्प करते.
त्यामुळे
म्हणजे आम्ही त्यांना सांगतोच का तुम्ही चांगलाच माल काढून द्या.
हां.
जरी काही प्रश्न अ, अडचण राहिली तर ते सुपरवायझर आमच्या प्लॉटमध्ये जाऊन सॉल्व्ह करून देतो तो.
नमस्कार, मी एक अ, द्राक्ष उत्पादक आहे. तुम्ही सर अ, मगापासून जी माहिती सांगितली त्यात एक अ, मला शंका अशी आहे, पेमेंटसाठी तुम्ही शेतकऱ्यांना कसं आश्वासित करू शकताय किंवा पेमेंटची तुमची नक्की प्रोसेस काय आहे किंवा त्या शेतकऱ्याला कसा आत्मविश्वास देऊ शकता एवढ्या दिवसात पेमेंट येईल किंवा तो शेतकरी तुम्ही ही कसं करू शकता त्या शेतकरी?
पेमेंटचं कंपनीचा जो रूल्स आहे आमचा, का शेतकऱ्यांना हा त्रास नाही झाला पाहिजे. एक महिन्याचं ते ज्यावेळेस आपण ॲग्रीमेंट करतो त्यावेळेस आम्ही स्पष्ट सांगतो तुमचं पेमेंट हे एक महिन्याने क्लिअर होणार. त्यांना चेक मार्फत आम्ही पेमेंट क्लिअर करून देतो. पेमेंटची आमच्या म्हणजे आमचं कमीत कमी ह्या भागामध्ये आठ ते दहा वर्षापासून काम चालू आहे. म्हणजे पेमेंटचे अजून आमच्या भाग ह्या भागामध्ये काही तक्रार नाही आहे. आणि जरी राहिलं आमचं मागचा जे गेलं आमचं मागच्या टायमाला लॉकडाऊनचा बी विषय होता. लॉकडाऊनच्या विष पूर्ण त्या अवधीमध्ये ज्या कालावधीमध्ये आम्ही पूर्ण शेतकऱ्यांचं रुपया सुद्धा कट न करता त्यांचं पेमेंट क्लिअर करून दिलं आम्ही. असं म्हणजे टोटली असं बऱ्यापैकी अदर पार्ट्यांनी त्यांचे परपेटी म्हणा किंवा किलो मागं त्यांनी रेट कमी केले. फक्त ह्या भागामध्ये आमचं जे कंपनीचं नाव आहे का त्यांनी एक रुपया सुद्धा कमी न करता शेतकऱ्यांना पूर्ण हा पेमेंट क्लिअर केलेला आहे.
म्हणजे किमान एक महिन्याचा लॉकिंग पिरियड चेक दिला जातो तुमच्या थ्रू.
चेक दिला जातो, बरोबर. आमचं हर्ष इंटरनॅशनल मार्फत.
नाही, बाकीचं साहेब आम्हाला असं म्हणायचं आहे, काही कंपन्यांचे असे प्रॉब्लेम आहेत, मी काही नाव घेत नाही, की रेट ठरवला जातोय त्या ॲग्रीमेंटमध्ये, त्यानंतर रेट कमी केले जातात दहा वीस रुपये कमी पेमेंटच्या वेळेला.
हम्म. हम्म.
तशी काय आपल्या कंपनीची काय प्रोसिजर वगैरे त्या पेमेंटच्या बाबतीत तक्रार अशी काय किंवा आहे?
नाही नाही, बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणजे आमचं रेग्युलरच्या हिशोबानेच काम चालतं. अशी अडचण नाही का आम्ही शेतकऱ्यांचा माल ठरवला. हर्ष इंटरनॅशनल ह्या कंपनीचं नाव आहे ह्या भागामध्ये आठ ते दहा वर्ष पूर्ण झालेले. असे कोणत्याही शेतकऱ्याला तुम्ही चौकशी करू शकता का कोणत्याही शेतकऱ्यांनी सांगावा त्यांनी प्लॉट ठरवला आणि आमचे दहा रुपये कमी केले आणि वीस रुपये कमी केले. या भागाची म्हणजे पूर्ण चौकशी करा तुम्ही, त्या हिशोबाने शेतकऱ्याचं पेमेंटचं आम्ही आम्ही स्वतः आम्ही आम्ही घेतो पेमेंटची. हर्ष इंटरनॅशनलचं म्हणजे अं, जे कंपनीचे रूल्स आहे, जे कंपनीचे एक महिन्याचं टर्म आहे, त्या हिशोबानेच आम्ही चेक मार्फत शेतकऱ्याला पेमेंट क्लिअर करतो.
तुम्ही आता क्वालिटी कंट्रोल म्हणून काम करताय, तर तुम्हाला कुठल्या कुठल्या अडचणी येतात बागेमध्ये गेल्यावर?
हां बागेमध्ये गेल्यानंतर ना आम्हाला क्वालिटीमध्ये पुरीचा प्रॉब्लेम असतो, बागेत बुरी असते, मिलीबग असते, क्रॅकिंगचा प्रॉब्लेम असतो, बरं असतो. पण आम्ही तो शेतकऱ्याशी बात करून जागेवर सॉल्व्ह केलेला असतो. म्हणजे कसं जरी पण काही प्रॉब्लेम आला, जसं मिलीबगचा बंच जर आला पॅकिंगमध्ये, तर आम्ही तो येताना तो बाहेर काढतो आणि शेतकऱ्याला वारंवार सांगत असतो की हा मिलीबगचा बंच काढू नको, झाडावर असू द्या, झाडावर असल्यामुळे तुमचा फायदा आहे, बाहेर आले तर बाद होऊन जाईल. त्या प्रकारे आम्ही मिलीबग असो, बुरी असो, जे काय असेल असं. आणि नॉर्मल जर चालत असेल कंपनीला, मतलब पूर्ण बंचमध्ये मिलीबग नसेल, अर्धा असेल तर आम्ही कटिंग करून पण यूज घेतो, म्हणजे त्याचा शेतकऱ्याचा पण फायदा होतो आणि आपला पण आता.
आता चालू चालू घडामोडीला ना बऱ्याच शेतकऱ्यांच्यात एक प्रॉब्लेम आलाय करप्याचा.
हम्म.
तो करप्याचा जरी म्हणे तुमच्या म्हणजे पॅकिंगमध्ये एखादा गेला असला तर तुम्हाला पुढे काय काय अडचणी येऊ शकल्या काय?
हम्म. नाही, कसं आहे, करप्याचा जर प्रॉब्लेम जो आहे, जर प्लॉटमध्ये जास्त प्रमाण असेल, नथिंग कुठेतरी नॉर्मल असेल तर तो आम्ही ॲक्सेप्ट करून घेतो. असं नाही की पूर्णपणे काढणार. जसं चार मणी पाच मणी असेल करप्याचे, एक दोन तीन मणी काढून दोन दोन मणी ठेवून घेतो आणि पॅक करून घेतो, जेणेकरून शेतकऱ्याचं नुकसान होत नाही आणि कंपनीचं नुकसान होणार नाही. शक्यतो नथिंग प्रॉब्लेममध्ये जास्त काही नाही. आणि पिंक वगैरे असेल तर तो एक बाहेरच काढतो आपण.
आणि एक साहेब अं, विचारायचं होतं, बाकीच्या कंपन्या काम करतात त्यावेळेला काय हार्वेस्टिंग चालू असतं त्यावेळेला काही वेळेला प्लॉट थांबवले जातात किंवा शेतकऱ्यांना त्रास दिला जातो, दोन दिवस अं, थांबवला जातो, तीन दिवस थांबवला जातो, परत कटिंग किंवा रेट अशा पद्धतीने तुमच्या कंपनीचं काय आहे विशेष?
बोला. नाही, आत्तापर्यंत हर्ष इंटरनॅशनलमध्ये असं झालेलं नाही की शुगर नाही आहे त्यामुळे प्लॉट थांबवलं आहे किंवा त- चालूमध्ये काय वाद झाल्यामुळे प्रॉब्लेम प्लॉट थांबवला, असं कधी झालेलं नाही आहे. दहा वर्षापासून कंपनी हर्ष इंटरनॅशनल सांगलीमध्ये आतापर्यंत कधी हा प्रॉब्लेम आलेला नाही आहे. आम्ही तो प्लॉट एकदा घेतला तर शेवट कर एंड एंडपर्यंत करणार, स्टार्ट टू एंडपर्यंत पॅक करणार. मध्ये काही प्रॉब्लेम असेल तर एकमेकांशी बातचीत करून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देणार. कुठलाही प्रॉब्लेम असो असो एक्सपोर्टमध्ये आपल्याला मध्ये येलो माल असतो, म्हणजे येलो कलर झालेला, तो आपण घेत नाही, तो बाहेर काढणार. आम कंपनीची रिक्वायरमेंट आहे की आपल्याला दुधी शेड लागतो, मिल्की कलर लागतो, त्याप्रमाणे शेतकरी करतात.
पॅकिंग कसं कसं असतं तुमचं?
पॅकिंग आपलं चार के जी असतं, पाच के जी असतं, पनेट पॅकिंग असतं. त्याच्यामध्ये पनेटमध्ये एक छोटा छोट्या पनेटमध्ये पाच के जी करून करून घेतो आपण आणि चार के जी, हां चार के जी थर्मो
म्हणजे पाच किलो पाच किलो येतं त्यामध्ये अर्धा अर्धा किलोचे डबे.
हो, अर्धा किलो करतोय त्याच्यामध्ये, अर्धा किलो काटे करून आपण पाच किलो पॅक करतो एक बॉक्समध्ये. तसं त्याच्यामध्ये आणि चार के जी असतं, टी सी असतं आणि एक कोरिकेटेड बॉक्स असतात सी बीचे. जे कंपनीची रिक्वायरमेंट करते आम्हाला ते रिक्वायरमेंटनुसार आम्ही सौदा करताना त्यांच्याशी बात केलेली असते. तीन पॅकिंग आपल्याला लागणार ते आपण पॅक करून घेणार.
आणि एक साहेब असं म्हणायचं होतं, तुम्ही प्लॉट हार्वेस्टिंग केला ह्या वेळेला माल जर ओके असेल आणि काही अडचणी तांत्रिक कुलिंगचे वगैरे नेक्स्ट प्रॉब्लेम आले आणि पुढं तुमचं परदेशात गेल्यावर जर त्याचा काय जर रिक्वायरमेंट आली तर त्याविषयी तुम्ही काय शेतकऱ्याशी ऍडजस्टमेंट करता का, त्यांना काय असा विषय आहे?
हम्म. हम्म. नाही, मुळात आम्ही जो एकदा जर माल पॅक केला, पेटी पॅक केली, तर रिस्पॉन्सिबिलिटी हर्ष इंटरनॅशनलची म्हणजे कंपनीची. शेतकऱ्याचा त्याच्यामध्ये काही रोल येत नाही. रोल जोपर्यंत जोपर्यंत पॅक होत नाही तोपर्यंत जो काय माल असेल, रिजेक्शन माल असेल तो असेल तो जागेवरच रिजेक्ट करणार. वरती पुढे गेल्यानंतर रिस्पॉन्सिबिलिटी कंपनी घेते, कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही हे जागेवरच.
हर्ष इंटरनॅशनल कंपनी ही आमची मेन कंपनीचं ब्रांच आहे नाशिकमध्ये आमचं. तर नाशिकमध्ये बी आमचं बऱ्यापैकी स्टोरेज नाशिकमध्येच आहे, मेन ऑफिस नाशिकमध्ये, स्टोरेज नाशिकमध्ये. पण ह्या भागामध्ये आम्हाला आठ ते दहा वर्ष झालेले आहे. लॉंग व्हरायटी असल्यामुळे आम्ही इकडे येतो. आणि बाकी आमचं नाशिकमध्ये बी अदर काम चालतं, जसं ओनियन आहे, त्याच्यानंतर सोलापूर भागामध्ये आमचं टेंभुर्णीमध्ये बी आमचं ऑफिस आहे, तिकडे बी आमचं बनाना केळीची पॅकिंग होती. आता बी तिकडं आमची पॅकिंग चालू आहे. तर आमचं बाराही महिने काम चालतं. आमचं पर्चेसिंग ही स्वतःची आहे आणि मेन नाशिकमध्ये बी आमचं ब्रांच आहेच आणि अं, विक्री ही आमची स्वतःची आहे. सौदी अरबमध्ये आमचं टोटली माल तिकडं जातो आणि ना बॉम्बे अं, बॉम्बेमध्ये बी आमचं व्हेजिटेबलचं काम चालतं, बाय एअरने आमचं तिकडं बी काम चालतं. बाकी ओनियनचं काम बी हे आमचं अं, मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याच्यानंतर केळी आणि द्राक्ष या भागामध्ये आमचं बाराही महिने टोटली वर्षाचं म्हणजे बारा महिने टोटल हर्ष इंटरनॅशनलचं हे काम चालू राहतं म्हणजे.
मंथ बारा मंथ काम चालू असतं.
हम्म.
हम्म.
बाकी कंपनीचं जे आहे आमचं अं, विक्री ही स्वतःची आहे, पर्चेसिंग पण ही स्वतःचीच करतो आम्ही. त्याच्यामध्ये काही म्हणजे शेतकऱ्याला बी अडचणी नाही आमच्या कंपनी मार्फत. आणि राहिलं पेमेंटचा बी इशू, तर तो कंपनी मार्फत हर्ष इंटरनॅशनल मार्फत तो शेतकऱ्यांना अजून तर पर्यंत काही असं अं, अडचण नाही आलेली पेमेंटचं बी. कम हर्ष इंटरनॅशनलचं हे टोटली परचेस आणि सेल्स हे स्वतःचे, इथं कोणाचा म्हणजे दलालचा सहभाग नाही आहे. टोटली ख पर्चेसिंग हे स्वतः कंपनी स्वतः करते आणि विक्री ही स्वतः बाहेर जे सौदी अरब आहे तिथं स्वतः विक्री होते.
हर्ष इंटरनॅशनल ती ज्या ज्या ठिकाणी मग पॅकिंग चालते, जसं महा महाराष्ट्रामध्ये सांगली एरिया झाला, सांगली, नाशिक, सोलापूर, ज्या ठिकाणी पण हर्ष इंटरनॅशनलची पॅकिंग चालते त्या ठिकाणी पूर्ण ट्रीटमेंट आयडीयल फाउंडेशनच्या मार्फत झालेली असते असं. आणि त्या ठिकाणी आयडीयल फाउंडेशनच्या मार्फत झाल्यामुळे आम्हाला माल पण व्यवस्थित भेटतो, त्याची साईज, फुगवण वगैरे म्हणजे बरेचसे पैकी एकदम व्यवस्थित असतात पूर्णपणे. क्वालिटी एक नंबर असते. जसे त्यांनी शेतकऱ्यांना जी ट्रीटमेंट दिलेली असते ती ट्रीटमेंटच माल शक्यतो हर्ष इंटरनॅशनल हर्ष इंटरनॅशनलला रिक्वायरमेंट आहे थोडक्यात.
साहेब, बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या समस्या ज्या होत्या त्या तुम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न बऱ्यापैकी केला आहे, पण अं, ह्या सोडून सुद्धा अजून बाकीच्या बऱ्याच समस्या असतात, त्याविषयी जर कोणाला काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये टाकाव्यात. धन्यवाद.